नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं खूप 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 स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ आहे वारी विशेष, म्हणजेच आज असणार आहे पालखी दर्शनचा व्हिडिओ, जो की ज्ञानेश्वर महाराज आणि तुकोबा महाराजांची पालखी चाललेली आहे. तर तीच आमच्याकडे आलेली आहे आणि त्यांच्याच दर्शनासाठी आम्ही निघालेलो आहोत. आत्ता वाजलेले आहे सकाळचे 10 आणि आम्ही निघालेलो आहोत माऊलींच्या पालखीच्या दर्शनासाठी. तर बघा, सकाळी सकाळीच निघालो आहोत आणि ती सकाळी सकाळीच लवकर येते माऊलींची पालखी, तर त्याच्यासाठीच आम्ही निघालेलो आहोत. आणि तुम्ही बघू शकताय की किती सारे लोक दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत आणि इथं खूप सारी गर्दी आहे. चला आता गंध वगैरे सुद्धा लावून झालेला आहे आणि पालखीमध्ये आलं म्हणजे हे सगळं होणं तर जरुरीच आहे. तर बघा, फायनली माऊलींची पालखी आलेली आहे. येऊन आम्हाला अर्धा पाऊण तास झालेला आहे आणि आत्ता फायनली हडपसरवरून आता सासवड मार्गे पालखी निघालेली आहे. तर बघा, संत ज्ञानेश्वर महाराज म्हणजे आपण सगळे त्यांना माऊली या नावाने ओळखतो. या माऊलींच्या पादुका आळंदीहून पंढरपूरकडे एकादशीसाठी विठ्ठल मंदिराकडे निघत असतात आणि त्याच्या दर्शनासाठी. आणि या प्रवासात खूप मोठ्या प्रमाणात जे लोक सहभागी होतात त्याला वारी असे म्हणतात. आणि याच माऊलींच्या पादुका दर्शनासाठी ही सगळी आपली वारकरी संप्रदाय असो किंवा सामान्य जनता जी आहे तर ती सगळी सहभागी झालेली आहे. आणि आपल्याला असं तर दरवर्षी वारीमध्ये जाऊ शकत नाही आपण, आणि म्हणूनच इथं आपण दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. तर बघा, खूप सुंदर अशा रीतीने पालखी सजवली आहे माऊलींची. तर चला आता दर्शन घेऊया.
आले बघा घरी माऊलींच्या पालखीचं दर्शन घेऊन आणि काय अवतार झालाय माझा हवेनी. गाडीवरती पूर्ण केस सगळे विस्कडून गेलेत आणि गंध पण विस्कडलाय. चला आता हा गंध धुवायचा आहे. तर बघा इतकी गर्दी, बापरे. त्या रोडला खूपच गर्दी असते आणि गाडी तळावरती जायचं होतं हडपसरला, पण तिकडं नाही गेलो आणि इकडच्या सासवड रोडला गेलो होतो, तर तिथं खूप सारी गर्दी होती. एवढी गर्दी मी आज पहिल्यांदा बघितली पालखीला. त्या नेहमी तर ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीला जात नाही आम्ही, ह्या वर्षी गेले. मी म्हटलं की चला आता गेलोच नाही आहे तिकडच्या, इकडं जात असतो तुकाराम महाराजांची जी पालखी येते ती, तर ही ती जवळ आहे आम्हाला, हायवे आम्हाला तो, पण तिकडचं जरासा लांब आहे, तर तिकडं जायला पण रस्ते सगळे बंद केले होते. मग कसे तरी वाट काढून काढून गेलो आणि इतकी गर्दी बापरे, लांबूनच दर्शन घेतलं, म्हटलं नकोच गर्दीत घुसायला. तर चला आता वाजले 11:30 आणि सकाळीच नाश्ता करून गेलो होतो. अजून स्वयंपाक राहिलेला आहे, बाकीची घरातली कामं राहिलेली आहेत. चला आता पटापट आवरून घेते आणि मग जाऊया तुकाराम महाराजांच्या पालखीच्या दर्शनाला. तर चला आधी कामं आवरून घेते पटापट. चला आता वाजले 1:30 आणि 1:30च्या नंतर 2च्या नंतरच येते आमची इथं आता पालखी तुकाराम महाराजांची. आता चाललंय तुकाराम महाराजांचं दर्शन करायला. तर चला स्वयंपाक झाला, जेवण झाली. जेवण म्हणजे माझंच फक्त एकटीचं झाले, बाकीचे सगळे गेलेत खाऊ वाटायला आमच्या सोसायटीतर्फे रोडला. आता बघूया आमच्यासाठी काय राहिलंय का शिल्लक, नाहीतर तुम्हाला आता पालखी आल्यावरती दाखवतेच.
पाहुणे असतात ना काय काय जण.
पालखीचं खाऊ वाटायला आलो नाही, पण खाऊ खायला मिळालाय आम्हाला. अजून पालखी आली नाही. पालखी आणि पाऊस, आहा काय कॉम्बिनेशन आहे माहिती आहे तुम्हाला. मागच्या वर्षीसुद्धा पालखीच्या दिवशी पाऊस येतच होता आणि यावर्षीसुद्धा पालखीला हा पाऊस आहेच आहे. आता नेमका पालखी यायचा टाईम झालेला आहे आणि पाऊससुद्धा चालू झालेला आहे. पाऊस पण मध्येच थोडाफार येतोय, पुन्हा जातोय. आता पालखीच्या वेळेला पाऊस नको यायला, नाहीतर दर्शन आता कसं घ्यायचं.
तर असो, चला आता येईलच थोड्या वेळात पालखी जवळ आलेली आहे, कारण आता वारकरी पण भरपूर सारे दिसायला लागलेले आहेत. खूप सारी गर्दी झालेली आहे रस्त्यावरती. आता थोड्याच वेळात पालखी येणार आहे तुकाराम महाराजांची. वारी महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे धार्मिक आणि सांस्कृतिक उत्सव आहे. त्यात वारकरी मोठ्या संख्येने सहभागी होतात. तुकोबारायांची पालखी ही देहू येथून पंढरपूरकडे निघते आणि या वारीमुळे महाराष्ट्रात भक्तिमय वातावरण निर्माण होते आणि लोकांमध्ये एकोपा वाढतो. चला तर मग आता तुकोबारायांची पालखी आलेलीच आहे, तर दर्शनसुद्धा घेतो आम्ही आणि तुम्हीसुद्धा घ्या दर्शन माझ्या व्हिडिओमार्फत. तर खूप सारी गर्दी आणि खूप सारे भाविक असे पालखीमध्ये सहभागी झालेले आहेत. आणि आता सकाळी सकाळीच सगळा आमच्या सोसायटीतर्फे जो काही खाऊ वाटपाचा कार्यक्रम असतो तो सुद्धा झालेला आहे. तर आम्ही थोडं उशिराच आलो आणि म्हणजे अजूनसुद्धा चालू आहे, पण सगळे जेंट्स मंडळी आणि मुलं वगैरे आहेत तिथं, तर आम्ही लेडीज काही त्याच्यामध्ये सहभागी झालो नाही. आम्ही आपल्या बाजूलाच उभे राहून पाहत होतो. आणि आता पालखी आलेली आहे, तर पालखीचं दर्शनसुद्धा घेत आहोत आणि तुम्हीसुद्धा घ्या. पुन्हा एकदा सांगते तुम्हाला. तर बघा कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.